नमस्कार मित्रांनो, मी Suryakant patil नाशिकहून आडगावमध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी वारचा एक भव्य फार सुंदर असा लेआउटमधला प्लॉट, प्लॉट नंबर पस्तीस, कल्पतरू गार्डनच्या अपोजिट, आडगाव मेडि मेडिकल कॉलेजपासून दीड किलोमीटर अंतर, म्हसरूळ गावापासून साडेतीन किलोमीटर अंतर, बळी मंदिरपासून रस्ता आहे तिथून फक्त दीड किलोमीटर अंतरावर असा सुंदर असा प्लॉट, अठरा मीटर हायवे टच, एकदम सुंदर असा प्लॉट आहे. भाव आहे पस्तीस हजार रुपये वार. इथं हॉस्पिटलची आम्ही प्रशंसा करतो का हॉस्पिटल व्हावं म्हणून. आणि समोरच म्हाडाच्या बिल्डिंग आहे अपोजिट साईडला, त्याच्यासमोर शॉपिंग सेंटर आहे पत्र्यांमध्ये, त्याच्या अपोजिटला असा सुंदर प्लॉट आहे. आणि येण्या जाण्याची वस्ती नाही अशी खास वर्दळ गाड्या घोड्या असं काही नाही. सुंदर असा लेआउट आहे आणि सुंदर असा रस्ता आहे. आपल्याला आवडेल असा इच्छुक व्यक्तीने माझा संपर्क करावा. माझा नंबर आहे nine eight nine zero eight nine six seven two seven. यूट्यूबवर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यापुढे सुंदर असे लेआउट किंवा व्हिडिओ पाहण्यासाठी मला तुम्हाला पाठवायला आवडेल. असा सुंदर लेआउटसाठी मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Suryakant Patil, good bye.